जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील श्रद्धास्थान असलेलं चंदनपुरी येथील श्री खंडेराव महाराजांचं मंदिर. श्री खंडेराव महाराजांची चंदनपुरीला पौर्णिमेपासून पारंपरिक पद्धतीने खूप मोठी यात्रा भरते. या यात्रे अगोदर चंदनपुरी येथील ग्रामस्थ थेट जेजुरीहून मशाल ज्योत घेऊन पदयात्रेने चंदनपुरीकडे येतात. यावेळी विविध गावात त्यांचे यथोचित स्वागत सन्मान केला जातो. गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव येथील तापडिया परिवार व शिरापुरे परिवाराकडून देखील या ज्योतीचे व मंदिरातील पुजारी, ग्रामस्थ यांचे यथोचित स्वागत सन्मान केले जाते. सर्व भक्तगणांना महाप्रसाद दिला जातो. यावेळी या मशाल ज्योतीचे आनंदाने आगमन झाले. भाविकांनी नगा कवळा नगाव कवळाने येथील तापड्या परिवारांच्या फॅक्टरीच्या कंपाऊंडमध्ये उत्साहात या ज्योतीचे स्वागत करत एक आनंदोत्सव साजरा करत अतिशय सुंदर नृत्य केले त्या आणि सर्वांचा सन्मान केला. कसा होता हा भाविकांचा नृत्य, कसा केला हा सन्मान, तसेच पुजारी भगत बाबा यावेळी काय बोलले, बघा सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मोरू.
राजा मना खंडेराया, देव जेजुरी ना राजा मना खंडेराया. गार चंदन पुरणी बानुधन करणी, वाट पाय धुनी रे खंडेराया, वाट पाय थकनी रे खंडेराया. ती भानु ऋषी बसनी रे खंडेराया, दोन्ही भानु ऋषी बसनी रे खंडेराया. देव जेजुरी न राजा मना खंडेराया, देव जेजुरी न राजा मना खंडेराया. गारडाय सोडीसनी देव गुना सोनाव चंदन पोरी, गारडाय सोडीसनी देव गुना.
बानतुनी मेंढी शे बावरी फुली गाय गडा सोडीसनी देवमुना कुणाव चंदनपुरी, गडा सोडीसनी देवमुना कुणाव चंदनपुरी. चला चला कनगरवाडा मग भई गया राडा मी देवनाला गल्ले चला चला. नवारी बनणीना बानुबाई नवारी बनणीना बानुबाई नवारी बनणीना वर्षा वाग्यान गोंधळ घाला मी देवनाला गल्ले चला चला. कनगरवाडा मग भई गया राडा मी देवनाला गल्ले चला चला.
येलकोट येलकोट खंडेराव महाराज की जय. येलकोट येलकोट आनंदाचा. हमने हमको नहीं बोले उधर.
हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे बरं का. माझं एकट्याचं काही नाही. म्हणजे तुम्ही सगळं काही झालं.
येलकोट येलकोट.
हे चला आनंदाचा येल.
येळकोट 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 आनंदाचा.
मी रामकृष्ण सीताराम भगत, खंडोबा मंदिराचे पुजारी आहेत आम्ही. तर सालाबादाप्रमाणे आम्ही मशाल ज्योत घ्यायला जेजुरीला जातो. जेजुरीला गेल्यानंतर तिथं मशाल अभिषेक वगैरे करून सण विधिवत पूजा करून तिथून मशाल प्रज्वलित करून तिथून सुरुवात होते आमची. सुरुवात झाल्यानंतर मग त्यानंतर एक दोन तीन मुक्काम पडतात आमचे रस्त्यानं. त्यानंतर मग शिर्डीला ते शिंदे, बापू शिंदे, बापू भाऊ शिंदे यांच्याकडं आमचा आला कार्यक्रम असतो मोठा. तो कार्यक्रम झाल्यानंतर तिथून निघाल्यानंतर परत की याला मुक्काम राहतो तांदळवाडीला. तांदळवाडीला बी कार्यक्रम असतो. तांदळवाडीचा कार्यक्रम झाल्यानंतर मग इथं तापडे परिवार यथाशक्ती त्यांचं आमचं पूर्ण स्वागत करतात आणि जेवढी मशालला लोक यायला राहतात, त्यांना सर्व भोजनाची व्यवस्था वगैरे सर्व एकदम व्यवस्थित करतात ते. त्यानंतर मग इथून गेल्यानंतर आमचा मुक्काम आता इथं मालेगावात मंजन कारखान्यावर होईल. मंजन कारखान्यावर झाल्यानंतर उद्याचा कार्यक्रम असा राहील आमचावाला, मशाल ज्योतची पूर्ण पदयात्रा राहील. पूर्ण पदयात्रा बारा एक वाजेपर्यंत चालेल. त्यानंतर मग मग ती मशाल पदयात्रेची ती आमची जी ड्युट्या प्रज्वलित करून सण मग ती सांगता होईल. सांगता झाल्यानंतर परवाच्या दिवशी पौर्णिमाच्या दिवशी मोठा कार्यक्रम असतो प- पालखीचा. पालखीचा कार्यक्रम झाल्यानंतर म्हणजे मग आमची आली यात्रा पूर्ण संपत्ती. यात्रा सं म्हणजे सुरुवात सुरुवात होती. पालखी झाल्यानंतर सुरुवात होती. महापूजा झाल्यानंतर आरती वगैरे होऊन सण यात्राला सुरुवात होऊन जाते. यात्राला सुरुवात झाल्यानंतर म्हणजे मग आमचं आलं सर, जसं आता कसं आहे, एखादी वारी आहे बुवा आता, तशी आपली मल्हारीची वारी आहे. मल्हार खंडोराव महाराज जर म्हटलं तर आमच्या गावाची जावई येते. ते जा त्यांना मूळ लावण्याकरता आम्ही सर्व गाव ग्रामस्थ जातात आणि ते सर्व विधिवत पूजा करून सण सर्व पूर्ण व्यवस्थित होऊन जातं. मग तिथून आल्यानंतर आमची मल्हारीची वारी, ओहम वागा सोहम वागा प्रेमनगरा वारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी, मल्हारीची वारी अशी मल्हार माझ्या मल्हारीची वारी. तशी आता आमची सरी वारी बराबर होत आली आहे. तापडे परिवारानं आमचं पूर्ण स्वागत केलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद.
कधी जाता आपण जेजुरीला?
आज जेजुरीला सात दि- सहा दिवसाचा प्रवास आहे आमचा.
सहा दिवसाचा प्रवास. आणि आपल्यानंतर इथे जी यात्रा असते आपली चंदनपुरीला, ती किती दिवसाची असते?
हो, सात. हो, हा, ती यात्रा एकवीस दिवसाची असते ती.
एकवीस दिवसाची यात्रा.
हो, एकवीस दिवसाची पूर्ण यात्रा आहे ती.
काय म्हणाल आपण नागरिकांना, काय आव्हान कराल?
नागरिकांना तर म्हणजे नागरिक तर इथले भाविक येतात, काही ना मग भाविक येतात, पण ते येतात ते त्यांच्या पद्धतीनं दर्शन करून सण कमीत कमी दोन अडीच लाख भाविक पौर्णिमेच्या दिवशी येतात आणि ब- तळी भंडार करून आपले देव वगैरे भेटून सण आपले आपले मार्गस्थ होतात सायंकाळपर्यंत.
हो, धन्यवाद.
येळकोट येळकोट जय मल्हार. आनंदाचा हर हर खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट सदानंदाचा
पवन पुत्र हनुमान की.
की जय. सियावर रामचंद्र की जय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.